नमस्कार, MK news मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. सिंधी समाजाच्या वतीने अमित बघेलवर कारवाईसाठी पोलीस अधीक्षकांना निवेदन. सिंधी समाज व सिंधी समाजाचे इष्टदेवते संबंधी अनुद्गार काढून समाजाच्या धार्मिक भावना दुखावणाऱ्या व जातीय तणाव निर्माण करणाऱ्या अमित बघेल याच्यावर गुन्हा दाखल करण्याबाबत आज सकल सिंधी समाजातर्फे सिंधी जनरल पंचायत अहिल्यानगरच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले. यावेळी सिंधी जनरल पंचायतीचे अध्यक्ष महेश मध्यान, उपाध्यक्ष सुरेश हिरानंदानी, सेक्रेटरी प्रदीप अहुजा, रमेश सनवानी, रमेश कुकरेजा, सुनील बजाज, जयकुमार खूपचंदानी, विनोद कुकरेजा, जयकुमार रंगलानी, भरत नवलानी, राजकुमार बजाज आदींसह सिंधी समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. निवेदनात म्हटले आहे की नुकतेच आमच्या पाहण्यात छत्तीसगड येथील एका तथाकथित पक्षाचे प्रमुख नामे अमित बघेल यांचे सिंधी समाजासंबंधी अनुद्गार सोशल मीडियावर पाहण्यात आले. त्यामध्ये सदर बघेल याने सिंधी समाजासंबंधी पाकिस्तानी संबोधून समाजाच्या इष्टदेवता झुलेलाल यांच्यासंबंधी अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन अनुद्गार काढलेले आहेत. त्यांनी सिंधी समाजावर कोणतेही कारण नसताना टीका करताना सिंधी समाजाच्या देवतेसंबंधी देखील घृणास्पद वक्तव्य केलेले आहे. त्यामुळे आमच्या सिंधी बांधवांच्या धार्मिक भावना मोठ्या प्रमाणावर दुखावल्या आहेत. तरी आपणास या निवेदनाद्वारे विनंती, संबंधित अमित बघेल या व्यक्तीविरुद्ध कायदेशीर तक्रार असून त्याची नोंद घेऊन सदर वाघेला याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करून कडक कायदेशीर कारवाई करण्यात यावी. प्रतिनिधी महेश कांबळे.
झूलेलाल. आज इथं सिंधी जनरल पंचायत, सकल सिंधी समाज अहिल्यानगर यांच्यातर्फे SP साहेबांच्या ऑफिसमध्ये आम्ही सगळं सिंधी समाजाचे बांधव इथं जमलेलो आहोत. 3 दिवस पूर्वी एक मूर्ख माणूस, दुष्ट माणूस अमित बघेल, जो छत्तीसगडमध्ये राहणार आहे, त्यांनी आमच्या समाजाबद्दल आणि आमचे इष्टदेव श्री झुलेलाल संदर्भात काही अपशब्द बोलून सगळं भारतात सिंधी समाजाचा अपमान केला होता. भारतभरात सिंधी समाजातर्फे त्यांचा निषेध करण्यात आलेला आहे. आम्ही पण आज अखंड सिंधी समाजातर्फे त्याचा निषेध करतो आणि आज SP साहेबांना सगळ्या समाजातर्फे निवेदन देण्यात आलेलं आहे की त्या दुष्टाच्या विरोधात गुन्हा नोंदवून त्याच्यावर कडक कडक कारवाई करण्यात यावी लवकरात लवकर, ही आम्ही मागणी केलेली आहे. आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना पण निवेदन दिलेलं आहे. तसेच जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत त्यांना बी याचं आम्ही विनंती अर्ज केलेला आहे. तर आमची मागणी आहे सगळ्या समाजातर्फे की आमचे जे भावना दुखावल्या गेलेले आहेत त्याचा गुन्हा दाखल करून आमच्या समाजाला न्याय मिळवावा. जय झुलेलाल.
पोलीस प्रशासनाची भेट घेतली, नेमकं काय आश्वासन दिलं तुम्हाला?
साहेबांनी म्हणलं की ज्युरिडिक्शन जरी आमच्याकडे नसलं तरी ते जे कायदा असतो, कायद्याच्या अंतर्गत आम्ही लवकरात लवकर पाठपुरवठा करून गुन्हा नोंदवून त्याचं तुम्हाला कळवण्यात येईल म्हणून त्यांनी
गुन्हा दाखल नाही झाला तर समाजाची पुढची भूमिका काय राहणार?
आम्ही निषेध, आम्ही उपोषण करणार आणि याचा पुढं वरपर्यंत आम्ही लढा देणार आहे, कारण आमच्या समाजाला जोपर्यंत न्याय मिळत नाही आम्ही शांत बसणार नाही.
आम्ही पुढे उपोषण करणार.
2 दिवसापूर्वी अमित बघेल या नीच माणसाने मान्य सिंधी समाजाचे आराध्य दैवत झुलेलाल महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह काही वक्तव्य केले. याबद्दल मी समस्त अहिल्यानगरकरांच्या वतीने त्याचा निषेध व्यक्त करतो व यापुढील हिंदू देवदेवतावरील व संत महात्म्यांवरील अशा कुठल्याही अपमानकारक वक्तव्य आम्ही कधी कदापि खपवून घेणार नाही आणि याचा सर्वप्रथम मी निषेध व्यक्त करतो.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.